जय श्रीराम. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. राजा दर रविवारी, पौष महिन्यातला दर रविवारी दानधर्म करायचा. एक ब्राह्मण म्हणजे सगळ्यांनाच दानधर्म करायचा. मग रोज सकाळी जायचे सगळेजण, तर राजा दानधर्म केलेला घरी घेऊन यायचे आपले आपले. मग एक गरीब ब्राह्मण होता, तो पण जायचा तिथे. मग जेव्हा ब्राह्मण जाईल का तेव्हा सगळं दान संपून जायचं. मग त्याला काय हातात कवड्याच भेटायच्या. परत दुसरा पौष महिन्यातला रविवार आला, तेव्हाही सगळेजण जातात लवकर आणि ह्याला काहीच भेटत नाही. ब्राह्मणाला उशीर होतो. मग ब्राह्मण आल्याच्या नंतर त्यालाही त्या दुसऱ्या रविवारी पण कवडेच भेटतात. मग तिसरा रविवार येते, तिसरा रविवार येते. मग तिसरा रविवार येतो. मग पुन्हा परत ब्राह्मणाला वेळ होतो म्हणून जाते घरी. त्याच्या हातात कवडेच येतात. बायको विचारते, काय आणलं, काय दिलं, राजाने काय दान केलं? तिने म्हणते, देवाने दिलं म्हणे, पण आपल्या नशिबात कवडेच होत्या म्हणे, कवडेच भेटल्या. मग तिने कुठे टाकू म्हणते. ते म्हणते परसदारामध्ये टाका. मग परसदारामध्ये टाकते. मग परसदारामध्ये टाकलं तर दुसऱ्या दिवशी जात असे. परसदारात गेलं तर ते पूर्ण वेल कारल्याचा झालेला असते, सोन्याचा. कवड्याचा वेल जो असते ना, ते सोन्याचा वेल होतो. आणि मग परत तिला नवल वाटते, तिला, त्याच्या बायकोला, अरे काय चमत्कार झाला म्हणते. मग तिनं चौथ्या रविवारी मोठं उद्यापन करते, सगळ्यांना गाव जेवण बोलवते. मग तेव्हा राजाला वाटते की अरे मी तर ह्याला काहीच दिलं नाही, नुसत्या कवड्या दिल्या होत्या, ह्यानं चोरी करून दिला का की. तिनं म्हणते, काय रे म्हणते, मी तर तुला काहीच दिलं नाही, नुसत्या कवड्या दिल्या होत्या आणि हे कसं सोन्याचा वेल आला, तू चोरून आणलास ना? तिला म्हणते, नाही मी तर चोरून नाही आणलं म्हणते, मला सूर्यनारायण प्रसन्न झाला म्हणते, शक्यच नाही म्हणते तिनं. मग जाते परत परत सांगणार जाते. मग तिनं कारल्या कवड्याच्या वेलाला हात लावला की हिरवा वेल होतो आणि ह्यानं हात लावला की सोन्याचा वेल होतो. मग मग त्यानं म्हणते, राजा म्हणते, नाही नाही म्हणते, खरंच तुला सूर्यनारायण प्रसन्न झाला म्हणते, जसं तुला प्रसन्न झाला सूर्यनारायण तसं सगळ्या सर्वांना हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.